मुलांच्या आयुष्यात त्यांच्या डोक्यावरून जर आई वडिलांचं छत्र हरवलं तर दैनंदिन आयुष्य जगत असतानाही त्यांना अनेक आव्हानांना, अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. अशा परिस्थितीत आपण आपलं एखादं स्वप्न किंवा ध्येय जर उराशी बाळगलं तर ते ध्येय पूर्ण करताना, ध्येयपूर्ती करताना, स्वप्नपूर्ती करताना अनेक आव्हानं, मग ती आर्थिक असतील, सामाजिक असतील, अशी अनेक आव्हानं आपल्या समोर येतात आणि ती पेलवून पुढं जाऊन आपलं स्वप्न पूर्ण करणं हे फार कठीण होत असतं. अशाच प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपलं स्वप्नपूर्ती करणारा प्रथमेश जोशी आत्ताच त्यानं MPSCची एक्झाम देऊन उत्तुंग असं यश गाठलंय. नमस्कार, मी स्वरूपा सौदागर, महाराष्ट्र माझा Networkच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. प्रथमेशचे बाबा नेहमी म्हणायचे की आपल्याजवळ पैसा नाही, पैसा नसेल तर आपल्या मुलांना सरकारी नोकरी देणार कोण? पण त्यांची ही समस्या, त्या समस्येवर प्रथमेशनं कशा पद्धतीनं यश मात करून यश संपादन केलंय आणि त्याचा हा पूर्ण प्रवास कसा राहिलाय हे थेट आपण प्रथमेशशी भेटून त्याच्यासोबत केलेल्या चर्चेतनं जाणून घेऊया. चला. नमस्कार. प्रथमेश, सर्वात आधी तुझं खूप खूप अभिनंदन की तू MPSCची एक्झाम पास झालायस आणि तुला उत्तुंग असं यश मिळालंय. मला एक सांग, तू तुझी निवड कोणत्या पदासाठी झाली आहे आणि तू याचा म्हणजे तुझी शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे, थोडक्यात सांग.
नमस्कार. फर्स्ट ऑफ ऑल मॅडम, मी प्रथमेश जोशी, कसाल वजरेवाडीतनं मी बिलॉंग करतो. त्याच्यानंतर माझं सिंधुदुर्ग जिल्ह्यातच मी इथे राहिलो. माझी जन्मभूमी, कर्मभूमी आणि शैक्षणिक भूमी एकच आहे. त्याच्यानंतर मी कसालमध्ये शिक्षण घेतलं, पूर्व प्राथमिक शाळा, जी जिल्हा परिषदची शाळा आहे. त्यानंतर मग मी हायस्कूलला, कसाल हायस्कूललाच होतो. 10वीपर्यंत माझं शिक्षण तिथेच झालं. त्यानंतर मी 11वी ते 15वीपर्यंत, ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण मी देवगडला केलं आणि देवगडला झाल्यानंतर मग मी MPSCची परीक्षा दिली. त्याच्यानंतर माझं महसूल सहाय्यक पदासाठी निवड झाली आहे MPSCच्या परीक्षेत. 2023ची MPSC होती, ज्याचा आत्ता निकाल लागला आहे.
बरं, मला सांग, या MPSC परीक्षेची तयारी तू कधी आणि कशा पद्धतीनं सुरू केली आहेस?
MPSCची तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी पोलीस भरतीची तयारी स्टार्ट केलेली. आफ्टर लॉकडाऊन ज्यावेळी पोलीस भरती निघालेली 2019ची जी होणार होती, तिथून मी सुरुवात केलेली की बाबा पोलीस भरती करायची. माझा मित्र होता सोबत प्रवीण जंगले नावाचा. आम्ही दोघंजण सोबत पोलीस भरतीची तयारी सुरू केलेली. पण त्यानंतर असं झालं की पोलीस भरती लागलीच नव्हती. आणि नंतर मग असं झालं की संतोष शेळके वगैरे आमचा जो ग्रुप होता, जो लायब्ररीचा, ओरोसच्या लायब्ररीचा ग्रुप होता, तिथून मग MPSCबद्दल माहिती भेटली. आणि तिथून मग मी काय केलं की MPSC क्षेत्र कसं आहे, काय आहे, तिथून काय काय होऊ शकतं आणि कशा पद्धतीने परीक्षा असतात याच्याबद्दल थोडासा अभ्यास केला, स्वतःचं अवलोकन केलं की मी हे करू शकतो की नाही. आणि त्यानंतर मग ह्यासाठी मी सुरू केली MPSC करण्यासाठी. आणि त्यानंतर सोबतच माझं ग्रॅज्युएशन सुरू होतं, पण कोरोनाचा ऑनलाईन काळ असल्यामुळे माझा FY आणि SY ह्या ऑनलाईन पद्धतीनेच गेला. आणि त्यानंतर मग मी सुरुवात केली की माझं TY जे होतं ते ऑफलाईनमध्ये गेलं. 2022-23 या शैक्षणिक वर्षात मी तृतीय वर्षामध्ये होतो. आणि त्यानंतर माझा हा फर्स्ट अटेम्प्ट होता की आफ्टर ग्रॅज्युएशनचा, आणि तेही MPSC होती जी मी पास केली.
मला सांग, तू या परीक्षेच्या तयारीसाठी कोणते सब्जेक्ट्स आणि कोणते स्रोत वापरले आहेस?
तसं बघायला गेलं तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्रोत असे माहितीच नव्हते काय, की असं कोणीतरी एक पुस्तक दिलं आणि तेच वाचायचं असा होता. परंतु असं झालं की निखिल वाडकर जो आमच्या वाडीतला माझा दादा होता, तो पुण्यात तयारी करत होता आणि त्याने मला सांगितलेलं की बाबा MPSCसाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कंबाईन विश्लेषण होतं, त्याच्यानंतर 21,000 आप्पा हातनोरे, त्याच्यानंतर प्रत्येक विषय वाईज होतं, जसं की इतिहास असेल तर समाधान महाजन असतील, आप्पा हातनोरेचे हँड रिटन नोट्स असतील, त्याच्यानंतर भूगोलसाठी बाबा सौदी असेल किंवा दीपस्तंभ असतील, किंवा पॉलिटीसाठी लक्ष्मीकांत असेल किंवा रंजन कोळंबे असेल, त्यानंतर इंग्लिश मराठीसाठी इंग्लिशसाठी बाळासाहेब शिंदे असेल, मराठीसाठी मोरा वाळंबे असेल, मग असे गणितसाठी बाबा नितीन महाले असेल, असे वेगवेगळी पुस्तकं होती. पण सोर्स म्हणजे जास्तीत जास्त एक पुस्तक घेतलेलं आणि ते अनेक वेळा वाचन करणे हा म्हणजे हा रूल होता MPSCमध्ये आणि तो बऱ्याच जणांनी सांगितलेला. आणि सेल्फ स्टडी किंवा ग्रुप डिस्कशनमुळे हे सगळं शक्य झालं. आणि सगळ्यात जास्त म्हणजे PYQ आणि क्वेश्चन पेपर सोडवले आणि त्यामुळे हे झालं, शक्य झालं. आणि हे स्रोत मी यूज केले जास्तीत जास्त.
या परीक्षेसाठी तू अभ्यासाचा दिनक्रम कसा ठेवलास? म्हणजे तू दिवसातनं किती तास अभ्यास करायचास? कुठला क्लास लावलेलास की स्वतःहून अभ्यास केलायस?
म्हणजे सांगायचं झालं तर MPSCचा प्रवास असा झालेला की प्रवीण आणि मी मात्र स्टार्ट केलेलं आणि लायब्ररी ही गोष्ट माहीत नव्हती आम्हाला. मग त्यानंतर मी फर्स्ट टाईम गेलेलो लायब्ररीमध्ये, कोणच ओळखीचं नव्हतं किंवा काय, आणि जास्तीत जास्त क्राऊड सिंधुदुर्गामध्ये तर पोलीस भरतीचंच होतं. त्यानंतर मग थोडी थोडी ओळख झाली की बाबा नितेश दादा असेल किंवा संतोष शिर्के असेल. संतोष शिर्के आता मुंबई पोलीसला आहे, पण तो पण थोडासा MPSC द्यायचा. मग अशी करून आमची थोडी थोडी ओळख झाली आणि आमचा एक ग्रुप बनला, जसे की स्नेहा असेल, दिव्या असेल, आकाश असेल, आदेश असेल, मी, प्रवीण, नितेश दादा असेल, सचिन असेल, असे सगळेजण, ओंकार असेल, असे सगळेजण आम्ही बसलो. आणि त्याच्यानंतर आम्ही करंट अफेअरसाठी म्हणून जास्तीत जास्त आम्ही ग्रुप स्टडी करायचो आणि बाकीचं आम्ही सब्जेक्ट वाटून घेतलेले आहे. नॉर्मली सकाळी 7 वाजता तरी आम्ही जायचो सकाळी, आणि ज्यावेळी मेन्सचा कालावधी होता त्यावेळी रात्री आम्ही 11, 11:30पर्यंत यायचो.
आणि त्याच्यामध्ये फक्त एक टाईम सकाळची चहा किंवा कॉफी असायची, दुपारी जेवणाला अर्धा तास आणि संध्याकाळी परत 5च्या दरम्यान कॉफी, एवढाच आमचा ब्रेक असायचा. बाकी नॉर्मली कंटिन्यू स्टडी असायचा. आणि त्याच्यातनं विरंगुळा किंवा कंटाळा येतो सेल्फ स्टडी करून किंवा झोप येते किंवा अशा गोष्टी असतात, म्हणून आम्ही संध्याकाळचा 2 तास करंट अफेअर ग्रुप डिस्कशनला द्यायचो. आणि त्यामुळे व्हायचं की जास्तीत जास्त समोर वाचल्यापेक्षा समोरच्याने सांगितलेलं लक्षात राहायचं आणि ते कुठेतरी प्रश्न सुटून जायचा. मग अशा गोष्टीचा फायदा पण झाला. आणि काही समजत नसेल तर आम्ही आदेश दादा होता जो आमच्या सगळ्यात सिनियर होता. मग इंग्लिश जसं कसं माझं शिक्षण मराठी माध्यमातून झालं आहे, त्यामुळे इंग्लिश ग्रामरला थोडासा प्रॉब्लेम असायचा, व्हायचा. मग त्याच्यावर आम्ही त्याच्याकडनं शिकून घ्यायचो काही गोष्टी. किंवा मॅथ्स असेल, मॅथ्समध्ये पण आम्ही ग्रुप स्टडी करायचो, एकत्र सगळे मॅथ्स सोडवायचो. मग अशा गोष्टीने माझा फायदा झाला आणि जास्तीत जास्त PYQ आणि पेपर सॉल्विंगने माझा कंप्लीट झाला.
मला सांग, हा पूर्ण अभ्यासक्रम करत असताना तू मोबाईलचा सदुपयोग कशा पद्धतीने करून घेतलास? कारण आजकाल आपण पाहतो मोबाईलचा बऱ्याच ठिकाणी दुरुपयोग होतो, तर तुझ्या अभ्यासक्रमामध्ये हा दुरुपयोग होण्यापासून तू कसं काय टाळलंस?
म्हणजे सगळ्यात पहिली अशी गोष्ट होती की सोशल मीडिया. म्हणजे आता मला समजलं की सोशल मीडियातनं जास्तीत जास्त टाइमपास होतो. तर मग ज्यावेळी मी पोलीस भरती स्टार्ट केलेली त्यावेळी मी फेसबुक बंद केलेलं. आमचे जे सोनू सर होते त्यांनी आमचे ग्राउंड घ्यायचे, मग त्यावेळी बोललेले की फेसबुक गोष्ट अशी आहे की ती बंदच करा. मग त्यावेळी मी ते ॲप्लिकेशन डिलीट केलं, ते आजपर्यंत माझ्याकडे इन्स्टॉल नाही आहे. दुसरी गोष्ट इंस्टाग्राम होतं, जे कॉलेजमध्ये असताना मी चालू ठेवलेलं, परंतु ज्यावेळी कॉलेज संपलं त्यानंतर मी डिलीट केलं. मग सगळ्यात पहिली गोष्ट मी त्याला डायरेक्ट इग्नोरच केलं. इग्नोर करण्याचं कारण असं होतं की जास्तीत जास्त रील्स बघणे किंवा ह्याच्यात टाईम वेस्ट जातो. परंतु इंस्टाग्रामवरही किंवा टेलिग्राम हा चॅनल माझ्याकडे आहे, टेलिग्राम ॲप मी यूज करतो, पण त्याच्यात जास्तीत जास्त MPSC current affair आणि ज्या इम्पॉर्टंट गोष्ट आहेत त्याच चॅनलला मी फॉलो करतो. पर्सनल कोणाशी मी बोलत नाही टेलिग्रामवर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकी जास्त मोबाईलचा उपयोग नसायचाच आमचा. जास्तीत जास्त मोबाईल कसा एरोप्लेन मोड किंवा सायलेंटवर कंप्लीट ठेवून आम्ही बाजूलाच असायचो. आणि जर कधी काय असेल तर गुगल, म्हणजे काही बाबा इतिहासाची घडामोडी असेल किंवा काही करंट अफेअरचं काही असेल किंवा जेणेकरून चंद्रयान ज्यावेळी चंद्रावर उतरत होतं त्यावेळी आम्ही ते लाईव्ह बघत होतो, जेणेकरून का त्याच्यातचे सगळे प्रश्न करंट अफेअरचे आमचे सुटतील. जेणेकरून जिथे पिक्चर आणि जिथे मूवी किंवा जिथे रील बघायची असेल त्यावेळी आम्ही हे लाईव्ह प्रक्षेपण बघत होतो, जेणेकरून त्याचा फायदा आम्हाला पर्सनलमध्ये पण झाला. कारण एखादी गोष्ट जेव्हा आपण बघतो, व्हिज्युअलाइज करतो, त्यावेळी ते आपल्या जास्त लक्षात राहते. आणि अशा प्रकारे आम्ही मोबाईलचा जास्तीत जास्त वापर केला. पण जास्तीत जास्त पुस्तकं कशी वापरता येतील आणि मोबाईलवरनं फक्त इन्फॉर्मेशनची गोष्ट कशी भेटेल हेच गोष्ट बघितली. ना स्नॅपचॅट असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ही ॲप्लिकेशन अजूनही माझ्या मोबाईलमध्ये नाही आहेत आणि मी यूज पण नाही करत.
या परीक्षेच्या तयारी दरम्यान तुला नेमकी कोणकोणती आव्हानं तुझ्या समोर आली, कोणकोणत्या समस्या आल्या आणि तरी सुद्धा या परीक्षेसाठी तुला प्रेरणा कुठून मिळाली?
म्हणजे सर्वात पहिलं स्टार्ट केलं मी 11वी 12वीपासून. 11वी 12वीला ज्यावेळी मर्चंट नेव्हीचे एंट्रन्स पास झाले, त्यापासून मी मर्चंट नेव्हीच्या थोडंसं दुनियेत होतो किंवा वर्दी किंवा मर्चंट नेव्ही किंवा असं. 12वी झाल्या झाल्या मी कॉलेज न करता मर्चंट नेव्हीकडे वळलो. मर्चंट नेव्हीचा कोर्स कंप्लीट केला, सगळं झालं. पण काही कारणास्तव मला तिथे जाता आलं नाही. त्यानंतर मग प्रायव्हेट कंपनीत मी सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम पण केलं लॉकडाऊनच्या अगोदर. आणि मग लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन लागलं की जॉब पण सुटला, सगळ्या गोष्टी संपल्या सुद्धा. आणि त्यानंतर मग प्रश्न पडला की करायचं काय? असं होतं की आता बाहेर जाणं पण कठीण आहे, परत प्रायव्हेट क्षेत्रामध्ये काय असतं हे थोडंसं मी आजमावलेलं, बघितलेलं, थोडीशी झळही लागलेली. मग करायचं काय, काहीतरी वेगळं करायचं. मग सगळ्यात कमीत कमी पैशामध्ये लवकरात लवकर सक्सेस गव्हर्नमेंट जॉब मला वाटला आणि त्यानुसार मी पोलीस भरतीकडे वळलो. मग पोलीस भरतीकडे वळताना पण सुद्धा मग तिथे एक नवीन चॅलेंज आलं की बाबा डाएटसाठी पैसा, त्याच्यानंतर जाण्या येण्यासाठी पैसा, क्लासेससाठी पैसा, ते पुस्तकं घेण्यासाठी पैसा. मग तिथे काय करायचं? मग आम्ही काय करायचो, इथून ओरोसपर्यंत आम्ही सायकलने जायचो सकाळी. ते पण माझ्याकडे सायकल नव्हती, प्रवीणने दिलेली. आम्ही दोघांची सायकल आम्ही एकत्र जायचो, परत यायचो. त्याच्यानंतर डाएटसाठी आम्ही अर्ध्या अर्ध्यामध्ये डाएट खायचो. त्याच्यानंतर आलं पुस्तकांचं, तर आम्ही दोघात एक पुस्तक विकत घेतलेलं कंबाईनली. त्याच्यानंतर पुढे आलो थोडंसं, मग MPSC कडे वळलो. MPSC कडे वळल्यानंतर मग परत प्रश्न निर्माण झाला की बाबा एज्युकेशन पाहिजे, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. ग्रॅज्युएशन असेल तर आपण देऊ शकत नाही. मग तसंच काय झालं की ग्रॅज्युएशन द्यायचं झालं आणि प्रश्न निर्माण झाला, तेवढ्यात एक आन्सर पण भेटलं की माझे जे गुरु आहेत, माझे 11वी 12वीचे जे अकाउंटचे टीचर आहेत, पवार मॅडम आहेत, तर त्यांनी मला ग्रॅज्युएशनला ऍडमिशन करून दिलं. माझं ग्रॅज्युएशनचा सगळा खर्च असेल, कॉलेजच्या फीज असेल, तर त्यांनी भरलेल्या आणि त्यांच्या मार्फत मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. माझा हा प्रश्न सुटला. पण बाकीचा खर्च असेल तर मग आत्या, काका, त्याच्यानंतर अदर माझे मित्र असेल, माझ्या वाडीतला पूर्ण वजीरवाडीचा मित्र परिवार असेल, त्यांनी मला सगळ्या गोष्टी सामावून घेतलं, सांभाळून घेतलं. आणि मग असं करत करत मी आता म्हटलं की MPSC करायची तर करायची, 100% करायची. त्यानंतर मग मी MPSC कडे वळलो. MPSC 2021ला म्हणजे MPSCचा थोडा थोडा अभ्यास करायला किंवा त्याची माहिती घ्यायला सुरुवात केलेली. मग म्हटलं की सोबत जर एवढा सगळा खर्च होणार असेल तर मग थोडासा जॉब केला पाहिजे. मग मी की बाबा नाईटला मी जॉब करायचो आणि सकाळी ओरोसच्या लायब्ररीमध्ये अभ्यास करायचो. त्याच्या मग ते स्टार्ट केलं, 2 महिने झाले जॉबला. आणि असं एक झालं की STचा संप लागला आणि माझ्याकडे तर गाडी नाही. आता कुडाळला जायचं कामाला तर मग कसं जायचं हा पण प्रश्न होता, कारण नाईटला जायचं असायचं. मग घरातनं निघायचो, मग भेटेल तो रस्ता, मग कोणाला तरी लिफ्ट मागायचो, मग बाईकने जायचो, अर्धवट पोचायचो, अर्धवट परत चालत जायचो, परत बाईकने लिफ्ट मागायचो. असं करत ते 2-3 महिने जोपर्यंत STचा संप सुरू होता तोपर्यंत माझं चालू होतं. दुसऱ्या दिवशी पण सेम असायचं, सकाळी यायचं लायब्ररीमध्ये आणि नंतर मग फक्त घरी यायचो ते फक्त फ्रेश व्हायला आणि डबा फक्त घ्यायला रात्रीचा, एवढंच ते फक्त घरचं होतं. असे 3-4 महिने 6 महिने मी बरोबर काम केलं. त्यानंतर परत मला ओरोसच्या कलेक्टर ऑफिसमध्ये महसूल शाखामध्ये कॅन्डिडेट म्हणून जॉब लागला.
मग तिथे मी 3 एक महिने काम केले. मग तिथेच काम करायचं, सकाळचा अभ्यास करायचा, तिथेच काम करायचा आणि तिथेच परत संध्याकाळचा अभ्यास करायचा आणि प्रवीणसोबत घरी यायचं. असा हा दिनक्रम होता. त्यानंतर पुढे झालं की मला कॉलेजमधनं कॉल आला की 2 वर्ष तुझी ऑनलाईनमध्ये गेली, पण शैक्षणिक वर्ष 22-23ला हे तुझं ऑफलाईन होतं आणि तुला ते कॉलेजमध्ये यावं लागेल, कारण प्रेझेंटी महत्त्वाची असते. म्हणून मग म्हटलं की ठीक आहे, मग आता जॉब तर मला स्किप करायचा आहे. मग आत्याशी थोडंसं चर्चा झाली, आत्या बोलली ठीक आहे. आणि मग परत मी देवगडला 1 वर्षासाठी गेलो, तिथून कॉलेज कंप्लीट केलं, शिरगाव कॉलेजला होतो मी. आणि त्यानंतर मग 23मध्ये आलो. 23ची 30 एप्रिलला माझी पूर्वपरीक्षा झाली. पूर्वपरीक्षेत झाल्यानंतर मग प्रश्न निर्माण झाला की मुख्य परीक्षेसाठी काय करायचं. मग होती नव्हती ती सगळी सेव्हिंग मी लावली आणि 17 डिसेंबरपर्यंत मी मुख्य परीक्षेचा अभ्यास केला, जी हवी ती पुस्तकं घेतली. त्याच्यानंतर मुख्य परीक्षा मुंबईला दिली. त्याच्यानंतर प्रश्न निर्माण झाला की आता पुढे तर रिझल्ट लागणार आहे, पण आता सेव्हिंग संपली, मग आता पुढचा अभ्यास कसा कंटिन्यू करू. मग त्यावेळी मला माझ्या दोन तीन मित्रांनी साथ दिली, म्हणजे जसं की आकाश असेल, प्रवीण असेल. मग आकाश बोलला की तुझा दुपारचा डबा असेल तो मी आणेन. जवळजवळ 1 ते 6 वर्ष त्याने कंटिन्यू माझा डबा आणला. त्याच्यानंतर प्रवीण असेल तर प्रवीणसोबत मी कायम यायचो जायचो, त्यामुळे माझा ट्रॅव्हलिंगचा खर्च माझा सुटायचा. त्याच्यानंतर त्यांचीच पुस्तके मी वाचायचो. खरं तर माझं असं प्रॉपर शेड्यूल असं काय नसायचं, मी त्यांच्या अकॉर्डिंग माझं शेड्यूल बनवायचो, नेहमी फ्लेक्झिबल राहायचो आणि अशा प्रकारे अभ्यास केला थोडासा आणि पुढच्या परीक्षा पास होत आलो. त्याच्यानंतर एक नवीन आव्हान आलं, ते म्हणजे काय की ह्या MPSCवर कोर्ट केस पडली. जवळजवळ 1 ते 6 वर्ष कोर्ट केस हायकोर्टमध्ये चालली. त्याच्यानंतर केस डिसमिस झाली, तोपर्यंत मार्ग नव्हता. आणि जॉब करायचा झाला तर मग मित्रांनी असा सल्ला दिला की तू जॉब करू नकोस, तू फुल टाइम स्टडी कर, आम्ही तुला सपोर्टला आहोत. आणि घरचे असतील, त्याच्यानंतर वाडीत पण काही सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, मग त्याच्यात पण प्रश्न असायचा की भाऊ वर्गणी काढायची किंवा काही असे इतर केले. पण माझ्या वाडीतले माझा मित्र परिवार म्हणजे पूर्ण परिवारच होता, त्यांनी कधीच माझ्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचू दिल्या नाही. त्यांनी स्वतःच सगळं मॅनेज केलं, माझ्यापर्यंत कोणतीच गोष्ट आली नाही. म्हणजे एक असं सुख असं होतं की मला काही सांगायची गरज नाही पडली. माझ्या मित्रांना असेल, माझ्या वाडीतल्या लोकांना असेल, माझ्या घरी असेल, आजीला असेल, आजीने पण कधी असा फोर्स नाही केला की आता जॉब कर किंवा काय कर, तू शिकतोस तर शिक. मग अशा प्रकारे ही आव्हानं आली थोडीफार, पण असं असतं की सगळेजण सोबत होते, सपोर्ट केला आणि मग पुढे गेलो आणि फायनली आज रिझल्ट लागला. जे व्यक्ती कायम सोबत होते त्यांनीच नेहमी असं केलं. त्याच्यानंतर माझा बाहेरचा असेल तर माझा ओंकार एक मित्र होता, त्याच्यानंतर किरण एक मित्र होता. हे म्हणजे कॉलेजला लाभलेला माझा मित्र किरण, तो आर्मीत आहे, तो पण तिकडून मला नेहमी सपोर्ट करायचा की बाबा आता रिझल्ट लागेल, तू थांब, थोडा वेळ थांब, मला पण समजतंय. ओंकार असेल मुंबईचा, कधी मुंबईला गेलो एक्झाम असेल तर मी नेहमी त्याच्याकडे जायचो, कधी मला त्यांनी पण असं जाणवू दिलं नाही की असं. मग अशा सगळ्या गोष्टींचा साथ सपोर्टमुळे आज मी इथे आहे आणि त्यामुळे मी एवढं सगळं करू शकतो.
आपण ज्यावेळी आपल्या आयुष्यात एखादं स्वप्न बाळगतो त्यावेळी कित्येकदा आपल्या लाईफमध्ये अपडाऊन्स येतात आणि आपल्याला वाटतं की नको, आता हा विषय आपण इथे थांबवूया किंवा आपल्याला त्रास होतोय. असा क्षण कधी तुझ्या आयुष्यामध्ये आलाय का? आणि जर आला असेल तर पुन्हा तू त्या तुझ्या स्वप्नावर कसं काय टिकून राहिलायस?
म्हणजे असे क्षण तर 2-3 वेळा आलेत, खूप वेळा तरी. म्हणजे असं झालेलं की एकदा मी निखिलकडे पण जाण्याचा प्रयत्न केलेला. म्हणजे तिथे असा जॉब होता, त्याने माझ्यासाठी जॉब बघितलेला मेसमध्ये. मग मेसमध्ये काम करायचं आणि तिथेच लायब्ररी होती. मी असं करून मग निखिलने मला बोलवलेलं, मी गेलेलो तिथे. पण असं झालेलं की तिथे जॉब करता करता अभ्यास काही जमायचा नाही किंवा स्वतःचं खंत वाटायची की नक्की मी काय करतोय, असं खूप आलेलं. म्हणजे स्वतःला स्ट्रेट आलेलो, स्वतःवर नाराज होतो, गिल्ट फील करत होतो. अशा टाईमला म्हणजे माझ्या आयुष्यात होते काही पर्सन्स होते, जसं की प्रवीण असेल, ओंकार असेल, त्याच्यानंतर हर्षू असेल, स्नेहा असेल, दिव्या असेल, जे माझ्यासोबत होते रिडिंगमध्ये, अशा मोठ्या आहेत त्या. पण त्यांनी मला नेहमी समजवलं की बाबा की काही नाही होत आहे, जर तुला वाटतंय तर तू पाठी ये. कारण पाठी येताना पण असं वाटायचं की बाबा मी हारून आलोय की काय, मग पाठी आलो तर बाबा हरलो, असं पण फिलिंग होते. पण त्यानंतर माझ्या म्हणजे आत्याकाकांनी पण समजवलं की बाबा नाही, असं काही नाही, तू हरणार नाही आहेस पाठी आलास म्हणून, इथून स्टार्ट कर, होऊ शकतं. आणि खरोखर मी काही दिवसातच मला बरं पण नव्हतं, तिथूनच मी रिटर्न आलो आणि इथून स्टार्ट केला मी परत आणि तिथून मला रिझल्ट पण भेटले. हा माझा पहिला क्षण होता. आणि दुसरा क्षण असा होता की ज्यावेळी ह्या MPSCवर कोर्ट केस पडली आणि त्यावेळी पुढचा मार्ग दिसत नव्हता, आता काय करू असा खूप मोठा प्रश्न होता की बाबा करू की नको, पुढचा रिझल्ट येईल, पुढची परीक्षा होईल, कारण MPSCची थोडीशी परीक्षा थोडीशी लेंदी असतात, वर्षातनं एक लागते परंतु थोडी लेट लागते आणि वय पण निघून चालत होतं, लवकरात लवकर करायचं होतं. आणि सगळ्यात मोटिवेशन माझ्यासाठी माझी परिस्थितीच होती आणि ते बघायचो, आईबाबांचा चेहरा किंवा आजीचा चेहरा आठवून बाकी सगळ्या गोष्टी करायला जायचो. आणि सोबत होतेच, पण बोलायचा मित्र प्रवीण पण सांगायचा काय नाही रे, होत असतो आपण, नक्की होणार. तिथून निखिल पण कधीतरी सांगायचा की काय नाही, होत असतो आपण, तू लहान आहे, वय आहे तुझं, करू शकतोस तू, कर. आणि अशा प्रकारे कधी कधी मॅडमने पण सांगायचे किंवा किरण पण सांगायचं की काय नाही बाबा होणार, आम्ही आहोत सोबत. आणि हे गोष्टी खूप मॅटर करायच्या मला, कारण स्नेहा असायची, हर्षू असायची, दिव्या पण असायची, ते पण सांगायची की अहो करणार आपण, तू आहेस, तू करशील, 100% करशील. आणि त्यांचा विश्वास का असेना आणि त्यांचा विश्वास म्हणून मी थोडंसं अजून पुढे जायचो. थोडंसं कधी कधी वाटायचं की गिव्हअप करूया, प्रायव्हेट जॉब करूया. म्हणजे अक्षरशः लास्ट स्टेपला मी आता चायनीज सेंटरला पण संध्याकाळचं कामाला जायचो. जेव्हा हा रिझल्ट लागायचा होता त्यावेळी I think March महिन्यात मी जॉबला जायचो फेब्रुवारीपासून, की बाबा आता काय नाही होतं, ॲटलिस्ट संध्याकाळचा जॉब करू आणि सकाळचा अभ्यास करू, असं पण केलं. आणि नंतर मग फायनल रिझल्ट आला. म्हणजे ज्यावेळी माझं एंड होत चाललेलं की बाबा नाही आता मी गिव्हअप करतोय, आता मला पेशंट माझे संपतायत. आणि ज्या ज्यावेळी माझे एंड होत आलेलं 90-90% पेशंट संपले, त्यावेळी मला फायनल रिझल्ट लागला ॲक्च्युली. सो असं म्हणणं आहे की गिव्हअप करू नये, थोडेसे पेशन्स बाळगूया, म्हणजे भेटेल नक्कीच.
जसं की तुम्हाला आता सांगितलंस, तुला मित्रांचं बऱ्याच प्रमाणात यात सपोर्ट मिळालाय, तर फॅमिलीमधून तुला कसा सपोर्ट मिळालाय, कुणी कुणी तुला सपोर्ट केलाय?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे फॅमिलीमध्ये म्हणजे आजी, त्याच्यानंतर आत्या होती, काका होते. पण त्यांनी म्हणजे थोडक्यात म्हणजे कसं असतं की आता बाबा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं किंवा 12वी कंप्लीट झाली तर बाबा चला जॉबला बघा. तर प्रत्येक सर्रास कोकणातील किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घरात हा प्रश्न असतो की बाबा आता तुझं शिक्षण पूर्ण झालं, आता जॉब बघ. पण म्हणजे स्पर्धा परीक्षा कधी होईल आणि किती वर्ष लागतील हे कोणालाच माहीत नसतं किंवा सांगूही शकत नसतो. मग तो सपोर्ट कदाचित आपल्याला इथे म्हणजे आपण बघत नाही जास्तीत जास्त. पण माझ्या फॅमिलीने ज्यावेळी मी आत्याला सांगितलं की मला नाही, मला स्पर्धा परीक्षा करायची आहे, मला त्या क्षेत्रात जायचं आहे. आजीला फक्त सांगितलं मला शिकायचं आहे. आजी बोलली की शिक. ते म्हणजे एकही प्रश्न केला नाही तिने की बाबा शिकू नकोस किंवा शिक्षण करू नकोस. मग जो मेंटली सपोर्ट असतो किंवा एक सर्टन एज नंतर आपण घरी पैसे मागू शकत नाही. मग त्यानंतर असं नाही की झालं की बाबा मला पैसे मागायची गरज पडली आहे. त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट पुरवलंय मला, बाबा तुला काय हवं आहे, कसं हवं आहे, ते स्वतःहून विचारायचे. आजी पण कधीच असं की बाबा घरात काही नाही आहे, तू आता जॉब कर, जॉबचं बघ, बाकीची मुलं लागली, तू काय करतोयस, असं कधीच विचारलं नाही. किंवा तो मानसिक त्रास असतो प्रत्येक मुलाला असतो स्पर्धा परीक्षेमध्ये, घरातनं प्रेशर, ते माझ्यामध्ये कधी बिल्ड नाही झाला एक दोन वर्षात. कारण 2023ला मी ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर मग तसं झालं की ज्यावेळी आपण दुसऱ्याच्या घरी जातो शिक्षणाला, त्यावेळी एक वेगळं असं असतं कधीतरी मनात दडपण. पण मला आत्या काकांनी असं कधी जाणून नाही दिलं. म्हणजे त्यांचा मुलगाच सारखं मला ट्रीट केलं. म्हणजे अक्षय जसा माझा भाऊ आहे, मग कधीच मला असं चुकवलं नाही किंवा काही गोष्टी दाखवल्या नाही की बाबा तू वेगळा आहेस आमच्यापासनं. किंवा आत्याच्या घरी किंवा काकांच्या घरी जर मी जाईल, म्हणजे आत्याच्या सासरेवाडीला, तर तिथे पण आई-बाबा होते, त्यांनी पण मला असं कधी म्हणजे दुजाभाव केला नाही. त्यांचा पण सपोर्ट लागला, त्यांनी पण मला नेहमीच असं केलं. आणि दुसरा परिवार म्हणजे माझा वजरेवाडी परिवार. तर आम्ही आमचं नावच आहे वजरेवाडी मित्र परिवार. त्यांनी पण कधीच असं दाखवलं नाही की बाबा तू आता येत नाही आहेस किंवा काय करत नाही आहेस, कुठे आहेस, काय करतोयस, असं कधीच नाही. म्हणजे इनडायरेक्टली जो असा सपोर्ट असतो ना बॅकग्राऊंडने पडद्याच्या मागचा, तो सपोर्ट म्हणजे ह्या वाडीने मला नेहमीच केला. तर हे सगळं योगदान होतं आणि जे बर्डन होतं ना ते माझं म्हणजे दडपण कमी झालं आणि त्यामुळे मी सुरळीतपणे माझा अभ्यास करू शकलो. त्यामुळे ते झालंच.
MPSCच्या तयारीसाठी आता नवोदित उमेदवार जे असतील त्यांना तू काय सल्ला देऊ इच्छितोस? म्हणजे वेळेचं व्यवस्थापन कसं करावं, मानसिक संतुलन कसं राखावं, याबाबत थोडीशी चर्चा कर.
हो. MPSC म्हणजे MPSCचे स्टुडंट बनावं किंवा स्पर्धा परीक्षेत बसावं, माझं पर्सनली मत आहे. म्हणजे नुसतं स्पर्धा परीक्षा केल्याने डायरेक्ट फक्त पोस्टच भेटते असं नाही. जरी नाही भेटला किंवा रिझल्ट जरी नाही आला तरी आपण एक चांगलं व्यक्तिमत्व बनतो. म्हणजे कुठच्या बाबतीत डिसिप्लिन लागतो, त्याच्यानंतर वेळेचं व्यवस्थापन आपल्याला समजतं, आपलं आयुष्य समजतं, आपण काय केलं पाहिजे हे समजतं. आणि दुसरी गोष्ट असं सांगेन की नवोदित उमेदवार म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा, जे खरं आम्ही जिथे बघितलं आहे की जे वरती इतर जण करतात, म्हणजे जसं की पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, मग तिथून जे उमेदवार असतात ते इकडच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी खूप मागास समजतात. सिंधुदुर्ग जिल्हा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने खूप मागास आहे.
तर असं आमचं पर्सनली मत आहे किंवा आमचं जे ग्रुप होतं आमचं पर्सनली मत आहे किंवा माझं असं आहे की इकडच्या प्रत्येक पाल्याने किंवा प्रत्येक पालकाने आपल्या मुलाला प्रोत्साहन करावं. म्हणजे जे की असं की बाबा आता तू 10वी 12वी केलीस किंवा ग्रॅज्युएशन केलं, आता मुंबईत जा आणि नोकरी कर, हा बेसिक कन्सेप्ट असतो तो कुठेतरी नसावा आणि कुठेतरी काहीतरी वेगळं चूज कर. जसं की बाबा बँकिंग क्षेत्र आहे, त्याच्यानंतर MPSC असेल किंवा SSC पण असेल, त्यानंतर UPSC असेल, त्याच्यानंतर अदर पण काही स्पर्धा परीक्षा किंवा सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल किंवा NDA असेल किंवा आर्मी भरती असेल, अशा सगळ्या भरती असेल. कारण सिंधुदुर्गाचं जास्तीत जास्त क्राऊड जे आहे ते म्हणजे कसं होतं की पोलीस भरतीपर्यंत सीमित आहे. म्हणजे मी पण सुरुवात पोलीस भरती पासूनच केलेली म्हणा, पण त्यानंतर पण त्याच्या पुढे पण काहीतरी आहे आणि पालकांनी पण तेवढा आपल्या मुलांना वेळ द्यावा ॲक्च्युली की बाबा एक दोन वर्ष नाही झाली तर 3 वर्ष कर, 4 वर्ष कर मॅक्झिमम. त्याच्यामुळे काय होतं की त्या पाल्याला पण समजतं की बाबा काहीतरी आहे जिथे आपण काहीतरी करू शकतो. ॲटलिस्ट काही जरी नाही झालं तरी व्यक्तिमत्व तरी नक्कीच सुधारतं. आणि सिंधुदुर्गाच्या मुलांसाठी नेहमी म्हणजे आता ओरोसला आम्ही कलेक्टर मॅडमकडनं ती मागून घेतली लायब्ररी, आता त्याचा CM सहायता कक्ष पण झाला आहे अर्धा आणि अर्धी लायब्ररी आम्हाला दिलेली आहे. तर मग असं प्रत्येक गावात किंवा ॲटलिस्ट तालुक्याच्या ठिकाणी व्हावी आणि स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन या माध्यमिक शिक्षणापासूनच व्हावं असं आम्हाला वाटतं. कारण आम्हाला पर्सनली असं वाटतं की हे आम्हाला 12वीनंतर समजायच्या अगोदर 10वीत जर समजलं असतं तर कदाचित आम्ही तिथपासून अभ्यासाला सुरुवात केली असती. कारण खरं सांगायचं तर MPSCचा बेसिक अभ्यास ना स्टेट बोर्डपासून सुरू होतो आणि तोच सिलेबस आम्हाला पुढे असतो, थोडासा ॲडव्हान्स असतो, पण जर बेसिक जर कन्सेप्ट सायन्सचे असेल, इतिहास असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, त्याच्यानंतर जॉग्रफी असेल, हिस्ट्री असेल, इव्हन मॅथ्ससुद्धा असेल किंवा मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, हे सगळे 8वी किंवा 5वी ते 12वीपर्यंत सगळ्या बुक्समध्ये आहेत. त्यामुळे तो सिलेबस जर माध्यमिक शाळेमध्ये जर आपल्याला समजलं असेल तर मुलं त्या दृष्टिकोनाने अभ्यास करतील, त्या अभ्यासाकडे तसा लक्ष देतील आणि ॲटोमॅटिकली इझी जाईल. जितकं आम्हाला हार्ड पडलं आहे त्याच्यापेक्षा जास्त इझी जाईल आणि लवकरात लवकर सक्सेस भेटेल असं मला वाटतं.
तू तुझ्या उराशी बाळगलेलं स्वप्न सांगितलंस आणि ते स्वप्न पूर्ण करण्यापर्यंतचा तुझा पूर्ण प्रवास सांगितलंस. खरंच सगळ्या गोष्टी अभिमानास्पद आहेत. तू असंच पुढच्या तुझ्या भावी आयुष्यात उत्तुंग यश अजून गाठ, इन्स्पिरेशनल हो सगळ्यांसाठी. Wish you all the very best. Thank you. आजी, प्रथमेशला आता एवढं चांगलं यश मिळालंय, सर्व लोक त्याचं खूप कौतुक करतायत, तर तुला कसं वाटतंय?
हां. हां. मला आनंद वाटतंय, मला आनंद वाटतंय, मला पोट भरलं.
तू त्याच्यासाठी जे कष्ट घेतलेस ना त्याचं सगळं चीज झालेलं आहे.
मला मोठाच होऊ दे, ते माझी हेच आहे, चांगला होऊ दे त्याला त्याच्या पुढं. हां,
मी निलिमा संजय वाडकर, माजी सरपंच आणि प्रथमेश जोशीची शेजारी, म्हणजे थोडक्यात आत्या म्हटलं तरी हरकत नाही, कारण त्याला लहानपणापासून मी ओळखते. म्हणजे जन्माच्या आधीपासून त्याची आई वडिलांची सुद्धा ओळख आहे आणि प्रथमेश जन्म झाल्यानंतर सुद्धा. प्रथमेशला पुन्हा मी शुभेच्छा देते की त्याने MPSCची परीक्षा पास झाल्याबद्दल. कारण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्या MPSCची परीक्षा शक्यतो दिली असेल, पण आई वडिलांचा आधार नसताना आजीच्या कष्टाने आणि आता स्वतःच्या कष्टावर त्यांनी ही परीक्षा दिली. खरोखर त्याचं कौतुक आहे. आमच्या वजरेवाडीत त्याचं खूप भरपूर म्हणजे आमचं नाव रोशन केल्यासारखं आहे, कसालगावचं रोशन केल्यासारखं आहे. प्रथमेशला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. प्रथमेशचा लहानपणापासूनच स्वभाव मन मिळावू, सर्वांशी मिळून मिसळून आणि कष्ट, आणि ह्या कष्टाचंच यश आज त्याच्या पदरात आहे. मी प्रथमेशला पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि प्रथमेशच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.